Hello friends, welcome in Sahaj Shikshan YouTube channel. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावीचा विज्ञान हा विषय बघत आहोत. तर या विज्ञान विषयातला चौथावा जो धडा आहे प्रकाश व छाया निर्मिती, या धड्याचा आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ एंडपर्यंत बघा. स्वाध्यायामध्ये जे प्रश्न विचारलेले आहेत या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अगदी व्यवस्थित पॉइंट वाईज आणि तुम्हाला परीक्षेपर्यंत लक्षात राहतील अशी उत्तरं दिलेली आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ जो आहे हा एंडपर्यंत बघा. चला लगेच स्टार्ट करूयात. आपला पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द निवडा. तर त्याच्यासाठी पर्याय दिलेले आहेत सात, तारे, आरपार, पारदर्शक, अपारदर्शक, रंग, आकार, सुलटी, उलटी, दीप्तिमान आणि मेणबत्ती. तर हे पर्याय दिलेले आहेत. तर त्यामध्ये प्रश्न अ, प्रकाशाचे नैसर्गिक उगमस्थान, इथे रिकामी जागा दिलेली आहे. तर उत्तर आहे, उत्तर पुन्हा आपण व्यवस्थित लिहायचं आहे, प्रकाशाचे नैसर्गिक उगमस्थान तारे आहे. प्रश्न आ, या ठिकाणी रिकामी जागा आपल्याला भरायची आहे. हे प्रकाशाचे कृत्रिम उगमस्थान आहेत. तर याचं उत्तर आहे, पूर्ण लिहिलेलं आहे बघा, मेणबत्ती हे प्रकाशाचे कृत्रिम उगमस्थान आहे. प्रश्न ई, लोलकातून सूर्यप्रकाश गेल्यावर तो रंगात विभागतो. उत्तर आहे, लोलकातून सूर्यप्रकाश गेल्यावर तो सात रंगात विभागतो. प्रश्न पुढचा ई, सूचीछिद्र प्रतिमाग्राहकामध्ये मिळणारी प्रतिमा असते. उत्तर आहे, सूचीचित्र प्रतिमाग्राहकामध्ये मिळणारी प्रतिमा उलटी असते. पुढील प्रश्न उ, छायेची निर्मिती प्रकाश स्रोताच्या मार्गामध्ये वस्तू आल्यामुळे होते. आणि याचं उत्तर, छायेची निर्मिती प्रकाश स्रोताच्या मार्गामध्ये अपारदर्शक वस्तू आल्यामुळे होते. प्रश्न उ, प्रकाश स्रोताच्या मार्गामध्ये वस्तू आली की त्यातून प्रकाश जातो. उत्तर बघा, प्रकाश स्रोताच्या मार्गामध्ये पारदर्शक वस्तू आली की त्यातून प्रकाश आरपार जातो. आता प्रश्न दुसरा, खालीलपैकी प्रत्येक वस्तू दीप्तिहीन किंवा दीप्तिमान आहे ते लिहा.
तर त्यांनी ह्या वस्तू दिलेल्या आहेत. वस्तू ही दीप्तिमान आहे का दीप्तिहीन आहे हे आपल्याला लिहायचं आहे आणि याचं आता उत्तर. पुस्तक हे दीप्तिहीन आहे, पेटलेली मेणबत्ती दीप्तिमान आहे, मेणकापड हे दीप्तिहीन आहे, पेन्सिल दीप्तिहीन आहे, पेन दीप्तिहीन, बल्ब हा दीप्तिमान आहे, टायर हे दीप्तिहीन आहे, विजेरी दीप्तिमान आहे. तर यातल्या दीप्तिमान वस्तू कोणत्या कोणत्या आहेत या बघा. दीप्तिमान पेटलेली मेणबत्ती, त्यानंतर बल्ब आणि विजेरी या तीन ज्या आहेत या दीप्तिमान आहेत. तर बाकी सर्व जे आहेत हे कसे आहेत, दीप्तिहीन आहेत. प्रश्न तिसरा, सांगा मी कोणाशी जोडी लावू, म्हणजेच आपल्याला थोडक्यात जोड्या लावायच्या आहेत. तर हा आहे अ गट आणि ब गट. अ गटामध्ये आहे आरसा, काजवा, सूची छिद्र प्रतिमा ग्राहक, ई आहे चंद्र. ब गटामध्ये आहे दीप्तिहीन, उलट प्रतिमा, परावर्तन आणि दीप्तिमान. तर याच्या जोड्यांचं उत्तर आहे विद्यार्थ्यांनो अशा प्रकारे. आरसा कसा आहे, परावर्तन. काजवा आहे दीप्तिमान, सूचीछिद्र प्रतिमाग्राहक आहे उलट प्रतिमा आणि चंद्र आहे दीप्तिहीन. तर हे आहे या, या जोड्या लावाचं उत्तर. प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यातील प्रश्न अ आलेला आहे, छाया निर्मितीसाठी कोणकोणत्या बाबी आवश्यक असतात? आता छाया निर्मितीसाठी ज्या पहिल्यांदा आपल्याला छाया म्हणजे काय हे माहिती असणं गरजेचं आहे. तर त्याचे उत्तर बघा. प्रकाश स्रोताच्या मार्गामध्ये अपारदर्शक वस्तू आली तर त्यातून प्रकाश आरपार जात नाही, त्यामुळे वस्तू पलीकडे असलेल्या भिंतीवर किंवा पृष्ठभागावर वस्तूची सावली पडते. या सावलीलाच त्या वस्तूची छाया असे म्हणतात. आपण पहिल्यांदा छाया म्हणजे काय हे उत्तर दिलेलं आहे. आता छाया निर्मितीसाठी कोणकोणत्या बाबी आवश्यक असतात? तर छाया निर्मितीसाठी प्रकाश स्रोत, अपारदर्शक वस्तू आणि सपाट पृष्ठभाग इत्यादी बाबी आवश्यक असतात. तर हे आहे या प्रश्नाचं उत्तर.
पुढचा प्रश्न बघूयात. आ, वस्तू केव्हा दिसू शकते? उत्तर, प्रकाश स्रोतापासून वस्तूवर पडलेली प्रकाश किर-, किरणे, या ठिकाणी किरणे वस्तूच्या पृष्ठभागापासून परत फिरतात, याला प्रकाशाचे प्रवर्तन असे म्हणतात. परावर्तित किरणे आपल्या डोळ्यांपर्यंत पोहोचली की वस्तू आपल्याला दिसते. दीप्तिमान वस्तू या स्वतःच्या तेजामुळे दिसू शकतात. हे आहे या प्रश्नाचं उत्तर. नेक्स्ट प्रश्न ई, छाया म्हणजे काय? तर याचं प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर आपण आधी बघितलेलं आहे, परत एकदा बघूयात. प्रकाश स्रोताच्या मार्गामध्ये अपारदर्शक वस्तू आली तर त्यातून प्रकाश आरपार जात नाही, त्यामुळे वस्तू पलीकडे असलेल्या भिंतीवर किंवा पृष्ठभागावर वस्तूची सावली पडते. या सावलीलाच त्या वस्तूची छाया असे म्हणतात. चला तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या पाठाचा स्वाध्याय संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, Sahaj Shikshan चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच इतर पाठांचे म्हणजे याच्या पुढच्या सगळ्या धड्यांचे स्वाध्याय बघायचे असतील तर स्वाध्याय सिक्स्थ सायन्स मराठी मीडियम ही प्लेलिस्ट बनवलेली आहे आपल्या चॅनलवरती, या प्लेलिस्टला नक्की व्हिजिट करा. धन्यवाद.